लोकसभेची निवडणूक होताच एखाद्या खात्याचा अधिकारी सहज बदलावे तसे इचलकरंजीत आयुक्त तथा प्रशासक पदाचा अधिकारी बदलला गेल्याने या पदाच्या स्वायत्तेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून लोकसभेची निवडणूक पूर्ण होताच इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांची तडकाफडकी बदली का करण्यात आली याविषयी तर्कवितर्कांना ऊत आला असून ही बदली राजकीय आकसापोटी झाली असल्याची चर्चा आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या जागी सातारा जिल्हा प्रकल्प अधिकारी पल्लवी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या संदर्भातील आदेश शासनाच्या नगर विकास विभागाच्या उपसचिव प्रियंका कुलकर्णी छापवाले यांनी राज्यपालांच्या आदेशाने पारित केला आहे. दरम्यान या बदलीच्या विरोधात दिवटे यांनी मॅटमध्ये जाण्याची तयारी केल्याचे समजते. बुधवारी सायंकाळी नूतन आयुक्त पल्लवी पाटील यांनी इचलकरंजीत दाखल होत पदभार स्वीकारला. त्यामुळे एवढी घाई कशासाठी? एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होण्या अगोदरच दिवटे यांच्या बदलीची आणि पदभार स्वीकारण्याची चर्चा शहरात रंगली आहे. त्याचबरोबर आयुक्त पदाचा अनुभव नसलेल्या अधिकाऱ्यांना इचलकरंजीसारख्या महत्त्वाच्या शहरात नेमून राज्य सरकार व संबंधित शिफारसदारी लोकप्रतिनिधी शहराचा कोणता विकास साधणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. इचलकरंजी महानगरपालिकेचे पहिले आयुक्त तथा प्रशासक म्हणून सुधाकर देशमुख यांची नियुक्ती झाली होती. त्यांची बदली झाल्यानंतर आयुक्तपदी ओमप्रकाश दिवटे यांची नियुक्ती करण्यात आली. परंतु अवघ्या वर्षभरातच त्यांची बदली झाल्याने चर्चा रंगली आहे. या बदलीमागे राजकीय किनार असून जागा नेमणूक व आरक्षणाच्या अर्थकारणावरून राजकीय संघर्ष निर्माण झाला होता. त्यातूनच दिवटे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली असल्याची चर्चा महापालिका वर्तुळात सुरू आहे. तसेच लोकसभा निवडणुकामध्ये झालेले असहकार्य कारणीभूत असल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे. ओमप्रकाश दिवटे हे इचलकरंजीत येण्यापूर्वी भिवंडी निजामपूर महापालिकेत अतिरिक्त आयुक्त म्हणून काम पाहत होते. 6 जुलै 2023 मध्ये त्यांची नियुक्ती इचलकरंजी महानगरपालिकेत प्रशासक तथा आयुक्तपदी झाल्यानंतर कामकाजातील शिस्तपणा कायम ठेवण्यासह महानगरपालिकेच्या उत्पन्नवाढीच्या दृष्टीने काम करण्याचे आव्हान त्यांच्यासमोर होते. त्यामध्ये ते बऱ्याच प्रमाणात यशस्वी ठरले. पण राजकीय हस्तक्षेपाला विरोध, स्वयंघोषित नेत्यांच्या मनमानीला विरोध असल्याने त्यांच्या वर्षपूर्तीला अवघे काही दिवसच बाकी असताना त्यांची बदली राजकीय इच्छेपोटी करण्यात आली असल्याच्या चर्चेला उताला आहे. आता यातील गौडबंगाल काय हे अधिकारी व नेतेच स्पष्ट करून जनतेसमोर सत्य आणू शकतात.